बघा, दसादशे बारा दराने सरळ व्याजाने दोन बँकांमध्ये समान रक्कम अनुक्रमे अडीच व चार वर्ष मुदतीसाठी ठेवली. त्यांच्या व्याजातील फरक पाचशे चाळीस रुपये असल्यास प्रत्येक बँकेत किती रक्कम ठेवली गेली असा प्रश्न. लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. इथं सरळ व्याजातील फरक दर्शवला. लेक लेकरांनो लक्ष द्या, पाचशे चाळीस हा इथं मांडा. समोर समान रक्कम दोन बँकांमध्ये ठेवली, ती दोन बँकांमध्ये ठेवलेली समान रक्कम उदाहरणार्थ एक्स समजायची. इथं व्याजाचा दर बारा दर्शवला, दसादशे बारा. इथं बारा गुणीला घ्या आणि ही मोठी असलेली मुदत चार वर्ष पहिल्या प्रकरणात छेदस्थानी शंभर, हे मदक भागीला शंभर सरळ व्याज काढण्याचं सूत्र आहे. तर व्याजातील फरक दर्शवला म्हणून इथं आता दुसरा व्यवहार वजा करायचा. दोन बँकामध्ये ठेवलेली समान रक्कम म्हणून समान असलेलं हे चलपद एक्स वापरा, व्याजाचा दर लेकरांनो बारा आहे आणि दुसरी मुदत हे दोन एक छेद दोन म्हणजे अडीच वर्ष. लक्षात घ्या, हे दशांश अपूर्णांकामध्ये मांडा, छेदस्थानी शंभर. लक्ष द्या. आता हा भाग बघा, चार गुणीला पंचवीस शंभर, चार तिरी बारा आणि चार पंचवीस शंभर. गोष्टी लक्षात घ्या. आता पुढे चला, पाचशे चाळीस हा सरळ व्याजातील फरक, इकडे बारा गुणीला एक उरलेत, गुणाकार बारा एक, छेदस्थानी पंचवीस उरतात, वजा चिन्ह हे. आता अडीच गुणीला तीन म्हणजे तीन दोन्ही सात, साडेसात होतात. साडेसात आणि हे एक्स गुणीला म्हणजे साडेसात एक्स, छेदस्थानी इथं सुद्धा पंचवीस. लक्षात घ्या, हे पाचशे चाळीस असेच. आता छेद समान अपूर्णांकाची वजाबाकी करा. लक्ष द्या, सात पॉईंट पाच एक्स छेदस्थानी पंचवीस. आता पुढे चला, पाचशे चाळीस बराबर अंशातील ही वजाबाकी किती येणार तर आठ आणि चार बारा, साडेचार येणार, म्हणजे चार पॉईंट पाच एक्स छेदस्थानी पंचवीस. लेकरांनो पाचशे चाळीस कड येताना हे पंचवीस गुणीला समोर हे साडेचार एक्स. गोष्टी लक्षात घ्या. आता पाचशे चाळीस गुणीला पंचवीस कड येताना हे साडेचार भागीला स्वरूपात समोर एकटा एक्स. लक्ष द्या. आता छेदस्थानी असलेलं दशांश चिन्ह घालवायचं म्हणून पाचशे चाळीस गुणीला पंचवीस इथं गुणीला आणखी दहा घ्या, म्हणजे हे छेदस्थानी असलेलं दशांश चिन्ह काय होईल, गायब होईल. छेदस्थानी असलेलं दशांश चिन्ह घालवायचं, अंशस्थानी शून्य घ्या, मात्र शून्य किती घ्या तर दशांश चिन्हानंतर एक स्थळ आहे, अंशस्थानी एकावर एक शून्य असलेली संख्या गुणीला घेतली म्हणजे हे दशांश चिन्ह चाललं जाते. आता पाच दोन्ही दहा सर, पाचा पाचा पण आपलं पाच नम पण सॉरी पाच दोन्ही दहा, पाच नम पंचेचाळीस आणि नऊ सख चोपन्न हे शून्य या सहावर. मग उरलेल्या बाबी काय, लक्ष द्या. उरलेल्या बाबी काय तर साठ पंचवीस दोन आणि समोर एक्स, साठ पंचवीस दोन आणि समोर एक्स म्हणजे साठ गुणीला पंचवीस दोन्ही पन्नास, समोर एक्स सहा पंच तीस, त्यावर दोन शून्य. हे एक्स म्हणजे दोन बँकामध्ये ठेवलेली समान रक्कम, यासाठी वापरलेलं समान चल. प्रत्येक बँकेत किती रक्कम ठेवली गेली, प्रत्येक बँकेत समान रक्कम ठेवली गेली आणि ती समान रक्कम आहे तीन हजार. हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. लेकरांनो, अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त व्हावं. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं. सोबत गणितासंबंधी तुमच्या मनामध्ये असलेल्या विविध समस्या तुम्हाला बिनधास्त विचारता याव्यात करिता कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप अवश्य जॉईन करा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड भरघोस अशा संभाव्य प्रश्नांचा नित्य सराव करता येईल. ओके, मुद्दल काढणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.